श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुप्रतिपदाबद्दल जाणून घेणार आहोत. उद्या पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार आहे गुरुवार. या दिवशी गुरुप्रतिपदा साजरी करण्यात येणार आहे. या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या तिथीला जो कोणी स्वामी भक्त, जो कोणी दत्त भक्त किंवा जो कोणी मनुष्य आपल्या गुरूंची आठवण काढतो, सेवा करतो, त्यांच्या पाठीशी स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहतो असं म्हटलं जातं. त्यांना कधीही वाईट बाधा होऊ शकत नाही किंवा कोणी तसा प्रयत्न केला तरीही तो प्रयत्न यशस्वी होऊ शकत नाही अशी मान्यता आहे. म्हणून हा दिवस आपल्याला अतिशय उत्साहाने साजरी करायचा आहे. तर कशा पद्धतीने हा दिवस साजरा करायचा, पूजा कशी मांडायची, या व्यतिरिक्त सेवा काय करायच्या, नैवेद्य काय दाखवायचा, हे सगळं सविस्तररित्या आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. हे बघा, माघ कृष्ण प्रतिपदेला श्री गुरु प्रतिपदा म्हटलं जातं. याचं कारण असं की श्री दत्त महाराजांचे अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केलं होतं. याच दिवशी नृसिंह सरस्वती महाराज कर्दळी वनात गुप्त झाले होते. आता कर्दळी वनातूनच आपले स्वामी महाराज प्रकट झालेले आहे हे तुम्हा सगळ्यांना ठाऊकच आहे. निजगमनात जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापुरात ठेवल्या होता. गुरुप्रतिपदेच्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी गाणगापुरामध्ये मोठा उत्साह यात्रा देखील भरली भरवली जाते. या दिवशी गाणगापुरात अतिशय उत्साहाचं वातावरण असतं, आनंदाचं वातावरण असतं. परंतु प्रत्येक भक्त त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि म्हणूनच आपण आपल्या घरी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडायची आहे, सेवा करायची आहे. आपण घरात बसून जरी सेवा केल्या तरीही ती सेवा आपल्या दत्त महाराजांपर्यंत जाऊन पोहोचते. हा लाखो करोडो भाविकांचा अनुभव आहे. तर या दिवशी नेमकं आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे हे जाणून घेऊया. तर हे बघा, आपल्याकडे दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा जो फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याची स्थापना एका पाटावर करायची आहे. आसन टाकताना पिवळ्याच रंगाचा आसन टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने साधी सोपी पूजा मांडणी करायची. त्यानंतर आपला परमपवित्र असा गुरुचरित्र ग्रंथ देखील आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. या ग्रंथाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आता अशा पद्धतीने पूजा मांडणी करून झाल्यानंतर त्या ठिकाणी थोडीशी रांगोळी काढायची, फुलं वगैरे अर्पण करायची. फुलां अर्पण करताना पिवळ्या रंगाचा समावेश त्यामध्ये आवर्जून करायचा आहे. आता अशा पद्धतीची पूजा मांडणी करून झाल्यानंतर आपल्याला गुरुचरित्रातील दोन अध्याय वाचायचे आहे. अतिशय महत्त्व असणारे हे दोन अध्याय आहे. गुरुचरित्रातील एकावन्न आणि बावन्न या दोन अध्यायांमध्ये नृसिंह सरस्वती महाराजांचं शैल्यगमनाचं वर्णन केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला हे दोन अध्याय वाचायचे आहे. पण हे दोन अध्याय वाचताना आपल्याला अशा पद्धतीने वाचायचे जेणेकरून आपल्याला घरामध्ये जेवढे सदस्य आहे त्यांच्या कानावर ते शब्द पडतील. म्हणजे काय, तर थोडंसं मोठ्याने वाचायचं आहे. अगदीच मनातले मनात आपल्याला ते वाचायचं नाही, पण वाचताना आपल्याला घाई गडबड करायची नाही, अगदीच बराबर वाचायचं नाही, तर एक एक शब्द आपल्याला हळूवारपणे वाचायचा आहे, पण त्याचा उच्चार मात्र थोडासा मोठ्याने करायचा आहे. एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य काय ठेवायचा तर गुरुचरित्राचा तुम्ही अठरावा अध्याय वाचला असेल किंवा रोज तुम्ही जर नित्यसेवेत अठरावा अध्याय वाचत असाल तर त्यामध्ये आवर्जून घेवड्याच्या शेंगांचा उल्लेख केलेला आहे. बघा, अठरावा जो अध्याय आहे तो आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी आहे. त्यामध्ये उल्लेख केलेला आहे की घेवड्याच्या शेंगा उपटून तिथे दारिद्र्याचा नाश केला असं त्या ठिकाणी वर्णन आहे. तुम्ही संपूर्ण अध्याय जर तो अठरावा वाचला तर तुमच्या ते लक्षात येईल. त्यामुळे घेवड्याच्या शेंगांचं महत्त्व काय आहे हे अठराव्या अध्याय अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे आपल्याला हे कळतं की भगवान नृसिंह सरस्वतींना घेवड्याच्या शेंगा अतिशय घेवड्याच्या शेंगा अतिशय प्रिय होत्या. स्वामी महाराजांना देखील घेवड्याच्या शेंगा अतिशय प्रिय आहे आणि म्हणून उद्या आपल्याला नैवेद्यामध्ये आवर्जून घेवड्याच्या शेंगा करायच्या आहे. या व्यतिरिक्त तुम्ही वरण भात जे काही तुम्ही बनवणार असाल ते तुम्हाला बनवायचं आहे, पण त्यामध्ये घेवड्याच्या शेंगा आवर्जून ठेवायच्या आहे. त्यानंतर दुसरा नैवेद्य म्हणजे बेसनाचे लाडू. हे बघा, बेसनाचे लाडू हे दत्त महाराजांना, आपल्या स्वामी महाराजांना प्रिय आहे हे आपण जाणतो. परंतु नृसिंह सरस्वती महाराजांना बेसनाच्या लाडूंचा प्रसाद का दाखवतात याचं मागचं कारण एक असं आहे की जेव्हा नृसिंह सरस्वती शैल्यगमन करण्यासाठी जात होते तेव्हा तेथील जे भक्त होते त्यांनी त्यांच्या त्यांच्यासाठी बेसनाचे लाडू दिलेले होते खाण्यासाठी. त्यांना प्रवासामध्ये त्यांच्या बेसनाचे लाडू दिलेले होते आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला बेसनाचे लाडू आवर्जून दाखवायचे आहे. बघा, तुम्ही विकत आणू शकतात किंवा तुमच्या घरी बनवले तर अतिउत्तम. घरी जरी बनवले तर आपल्या हाताने बनवलेला प्रसाद आपण त्यांच्यासाठी देऊ शकतो. याचं जे याचं जे समाधान असतं ते काही वेगळंच असतं. परंतु जर तुम्हाला घरी बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही विकतही आणू शकतात. परंतु घेवडाच्या शेंगा आणि बेसनाचे लाडू ह्या दोन गोष्टी आवर्जून आपल्याला प्रसादामध्ये ठेवायच्याच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे पदार्थ बनवायचे आहे ते तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही गुरुप्रतिपदा जी आहे ती साध्या सोप्या पद्धतीने साजरी करायची आहे. आता एकावन्न आणि बावन्नावा अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. फक्त हे जे आपण सेवा करणार आहोत ती बारा ते साडेबारा या काळामध्ये करायची नाही, ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्या. तुम्ही ही पूजा अशा पद्धतीने तुम्ही सकाळी करू शकतात किंवा साडेबारा नंतर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही तुमची गुरुप्रतिपदा साजरी करू शकतात. आता हे बघा, आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यानंतर काय करतो, तो नैवेद्य उचलून घेतो आणि आपण सगळे घरातले सदस्य तो प्रसाद म्हणून खातो. पण उद्याच्या दिवशी आपल्याला तसं करायचं नाही. जो बाकीचा नैवेद्य आहे तो सगळा उचलून घ्यायचा, सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. पण जे लाडू आपण ठेवणार आहोत ते मात्र आपल्याला त्याच ठिकाणी झाकून ठेवायचे आहे. तो प्रसाद आपल्याला रात्रभर त्या जी पूजा मांडणी केली आहे तिथे तो प्रसाद झाकून ठेवायचा आहे. रात्रभर ठेवल्यानंतर सोमवारच्या दिवशी तो प्रसाद आपल्याला उचलून सगळ्या घरा घरातील सदस्यांना खायला द्यायचा आहे. पण तो प्रसाद रात्रभर मात्र आपल्याला उचलायचा नाही. अशा पद्धतीने ही एक काळजी घ्यायची आहे. तर बघा स्वामी भक्त हो, जेव्हा नृसिंह सरस्वती निघाले होते, शैल्यगमनास निघाले होते, तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी भक्तांना सांगितलं होतं. त्यासोबतच चौसष्ट योगिनी, आपल्याकडे चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या तुम्ही मुख्य दरवाजावर लावलेलं असेल नसेल तर आवर्जून तुमच्या मुख्य दरवाजावर चौसष्ट योगिनी यंत्र लावा. त्याच ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की जो कोणी भक्त चौसष्ट योगिनींसह माझी पूजा करेल, माझी सेवा करेल, त्याच्या पाठीशी आम्ही सदैव उभे राहू, त्यांना कायमस्वरूपी संकटातून आणि अडचणीतून बाहेर काढण्याचं काम आम्ही स्वतः करू. आणि त्यांनी दिलेलं हे वचन ते आजन्म पाळत आहे. अनेक भक्तांना त्याचे अनुभवही येत आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये चौसष्ट योगिनी यंत्र हे असायलाच हवं. त्यासोबतच अशा पद्धतीने आपण सेवा देखील करायला हव्या. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने तुम्ही पूजा कराल. या व्यतिरिक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. एक माळ, कमीत कमी एक माळ किंवा जास्तीत जास्त अकरा माळा जप तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. तुमच्या जवळ घराजवळ जर कुठे एक केंद्र असेल किंवा तुम्हाला जाणं शक्य असेल तर आवर्जून केंद्रामध्ये जा. तुमच्या यथाशक्ती तुम्ही त्या ठिकाणी दानधर्म करू शकता. दानपेटीमध्ये साधं अकरा रुपये जरी टाकले तरीही आपले स्वामी महाराज खुश होत असतात, कारण स्वामी महाराजांना ह्या गोष्टींचा कधीच मोह नसतो. स्वामी महाराज फक्त बघतात की माझा भक्त माझ्यासाठी काय करतो आणि जे काही करत आहे ते मनापासून करतो का, हे फक्त ते बघत असतात. कारण आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण दानधर्म करतो, परंतु निस्वार्थी भावनेने दानधर्म करणारे क्वचितच सापडतात. तर नक्कीच उद्याच्या दिवशी फुल न फुलाची पाकळी म्हणून जे शक्य होणार आहे त्याचं दानधर्म आवर्जून करा. दानधर्म करायला शक्य झालं नाही तर केंद्रामध्ये दानपेटीमध्ये कमीत कमी अकरा रुपये का होईना पण त्या ठिकाणी आवर्जून ठेवा. तर स्वामी भक्त हो, उद्याचा दिवस अशा पद्धतीने साजरी करा आणि वर्षभरासाठी दत्त महाराजांचा आशीर्वाद मागून घ्या. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.